नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. एक ब्रेकिंग न्यूज येते, आनंदाची बातमी आहे. श्रीपूरमधील RutujaJadhav Weightlifting स्पर्धेमध्ये जिल्ह्यामध्ये प्रथम आलेले आहे. श्रीपूर तालुका माळशिरस येथील श्री चंद्रशेखर विद्यालय व नारायणकाका आगाशे कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता अकरावीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी कुमारी ऋतुजा शहाजी जाधव हिने जिल्हास्तरीय वजन उचलणे म्हणजेच Weightlifting स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. ही स्पर्धा नऊ सप्टेंबर रोजी अकलूज इथं पार पडलेली आहे. ऋतुजाने एकूण एकशे पंचवीस किलो वजन उचलून आपली ताकद दाखवली आहे आणि जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक मिळवला आहे. तिच्या या दैदिप्यमान कामगिरीमुळे आता पुणे राजगुरू राजगुरुनगर येथे होणाऱ्या विभागीय Weightlifting स्पर्धेसाठी तिची निवड देखील झालेली आहे. या यशाबद्दल आबासाहेब देशमुख चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रामदास देशमुख, उपाध्यक्ष शुभांगीताई देशमुख, सचिव भारत कारंडे, सदस्य यशराज देशमुख, प्राचार्य पांडुरंग बनसोडे सर, उपप्राचार्य सुनील गवळी सर, पर्यवेक्षक सीताराम गुरव सर, संस्थामान्य पर्यवेक्षक शेंडे सर, तसेच तिला मार्गदर्शन करणारे खेळाचे शिक्षक धाराव सर, शेख सर या सर्वांनी तसेच सर्व क्रीडा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी ऋतुजाचे मनपूर्वक अभिनंदन देखील केलेलं आहे. तसेच तिच्या घरामध्ये देखील आज आनंद उत्सव साजरा होतोय. अशा प्रकारे तिनं दैदिप्यमान यश मिळवल्याबद्दल तिच्या सर्व पाहुणे मंडळी, मित्रमंडळी यांनी देखील तिचं अभिनंदन केलं आहे. आणि ही बातमी सोशल माध्यमामध्ये प्रसारित होताच ऋतुजाचं सर्व स्तरातून अभिनंदन करून तिला पुढच्या स्पर्धेसाठी शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. ही अतिशय आपल्या श्रीपूरसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि ऋतुजा गेले अनेक वर्षापासून या Weightliftingची प्रॅक्टिस करत होती आणि आता तिला जिल्हा स्तरावरती अतिशय छान म्हणजे एकशे पंचवीस किलो वजन उचलण्याची ताकद तिनं दाखवलेली आहे आणि जिल्ह्यामध्ये शालेय स्तरावरती प्रथम क्रमांक तिने मिळवलेला आहे. आणि यानंतर तिची स विभागीय स्तर असेल, राज्यस्तरीय असेल किंवा देश पातळीवरती सुद्धा ती जाणार आहे. आणि तशा दृष्टीनं तिची, तिच्या घरच्यांची आणि श्री चंद्रशेखर विद्यालय व नारायणकाका आगार आगाशे कनिष्ठ महाविद्यालय जे आहे त्यांचे सर्व क्रीडा शिक्षक आणि तिला सर्वजण या सरावासाठी मार्गदर्शन देखील करत आहेत. आणि तशा प्रकारे तिचे अथक परिश्रम करून ही तयारी देखील सुरू आहे. आणि निश्चितच आपण सर्व एक अशी अपेक्षा व्यक्त करूया की विभागीय स्तर, त्याचबरोबर राज्यस्तर आणि देश पातळीवर अगदी इंटरनॅशनल स्पर्धेपर्यंत देखील हे ऋतुजा शहाजी जाधव हे कन्या जावो याच तिला आपण आपल्या सर्वांकडून शुभेच्छा देऊयात. The daily life channel subscribe करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.